सुप्रभात मंडळी, तर आपण गावी पोचलो आहे आणि पत्रिका वाटायची आहे, म्हणजे गे- देवाजवळ ठेवायची आहे. आणि आपला नाश्ता चालू आहे. आतमध्ये बघा, नाश्ता आणि पसारा.
काका आलेच नाही रे.
नाश्ता चालू आहे,
मस्त झालं बघा.
पत्रिका ठेवायला जायचं आहे.
काका काय बोलू?
देवा कोण
कोण आहे?
बॉक्स आहे त्याला बॉक्स.
येते?
मला नाही चालत, चालवत नाही, दिसत नाही म्हणून.
येते काय गय?
येतो मग आम्ही जाऊन.
चष्मा आहे.
येते काय?
नाही.
व्हिडिओ काढा,
चला.
येड्यासारखे काढा नुसतं फोटो.
बोला काय ते.
इथं पालाच नाही बोका बोका करून.
लहान पोराला देतात
तर मंडळी चाललोय आता पत्रिका ठेवायला.
बरं ना, आंघोळ
अं, पहिली पत्रिका ठेवायला चाललो आमच्या कुलस्वामिनी आई भवानी
आई भवानी.
आणि ना तांदूळ म्हणजे भात आमच्या म्हातारा
ना बाप्पा.
हां,
पहिली पत्रिका आपण अं, आपली कुलस्वामिनी आई भवानी.
आई भवानी.
हां, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर गावदेवी आलूबाई.
ते नंतर ते तिकडे गेलं
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर हे वरदानी.
हां, वरदानी होते.
वजनला पण ठेवायची ना इथे पत्रिका.
तिथे ठेवणार वरदान वरती जाणार आहे
हां,
हां,
नाही
वरदानीची, तेच बोललो.
नाही एवढं जंगल आहे. इथून इथून ठेवूया, इथे ठेवतो ना आपण.
हा, इथं देवाशी ठेवायची
गावदेवीच्या मंदिराच्या इथे तिचं स्थान आहे ना, तिथे ठेवूया.
नाही तर तिथे ठेवणारच ना वाला.
रायगडच आहे ना? रायगड दिसत सुद्धा नाही. दहा वाजले सकाळचे. धुक्यात बाबा आणि मामा फुल स्पीडने आणि मी बघायचा मी. चलो. हा काय?
भाया आई बोलले बोल दोन शब्द. ए थांबा, आता फिरवा ना, आता फिरवा.
काय झाडे, काय डोंगर, काय हवा.
काय झाडी काय डोंगर.
मग असंच करतोय ना, काय झाडी काय डोंगर.
<laughs> आणि हा आमचा रायगड.
आणि आमचा रायगड ही सर्व भात शेती. आणि आम्ही आता आमचा देव घेऊन देवाकडे चाललोय पत्रिका ठेवायला.
हा,
कुलस्वामी भवानी,
हा, कुलस्वामी कुलस्वामी जय भवानी.
जय भवानी.
बाबा एक्सप्रेस पुढे चालले आहेत.
हा, ते तिथे गाडी चक्की जवळ आता झोपणार माझं मस्तपैकी.
<laughs>
नाही पाठी तुम्हाला पाठी नाही जमणार तुम्हाला. हे आमच्या फाट्याच्या भाऱ्या.
आमचं
हे मजा घेतात माझी, ब्लॉग करतोय ना. ही नदी हे हे ते मजा घेत आहेत. गावची चक्की बोलतात ना.
कमी असतं.
थक्की
जात्याला धार लावतोय.
देव आहे आमचा ह्या घरात.
लाईट गेली का काय?
गेले
परत असं
नाही, नाही आता आता नाही नेत आम्ही लगेच.
हा मग जाऊ येत नाही.
नाही नेत नाही आता आम्ही.
काय ना
ते यांनी नेलं तर ना तिकडे
गेलो होतो ना तिकडे.
हा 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 हा.
जोगेश्वरीला, ते आता पाठवले देव.
मग हे ठेवून घ्या.
कोण जोडी केली नाही ना?
पहिली पत्रिका ठेवून झाली आहे. तर मित्रांनो कुलस्वामिनीला कुलस्वामिनीला पहिली पत्रिका ठेवली आई भवानीला आपल्या.
हा चल
आणि आता आपण चाललो गावदेवीच्या मंदिरात.
ए नरेश फोटो घरी जातो.
मम्मी, मामा, बाबा, काका,
Bye bye.
Bye bye.
किती बोकरं ते ओलं ओलं खातायत.
ह्याच्यामध्ये असं वाघ असेल तर
असतो ना वाघ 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 आहे तिकडे गावाला. माझ्या रानात गेलं
म्हणजे एवढ्या गवतामध्ये जर घुसले त्यांना तर काय माहिती तिकडे.
तिथून
ते कोकण thevyala गेले ते सांगताय स्टोरी.
आणि वरनं फोन करता बघा बघा या ना खाली.
हा मग दिसत होतं गाव आपलं.
आम्ही आणि भाऊजी झेंडाला पकडून बसलो होतो.
बघितलं आम्ही हात दाखवत होतो पण ते
इथे गेलेले कोकण दिवा आहे हा.
मोठा झेंडा लावायचा आता
आणि हा रायगड कुठे गेला पाठी दिसणार नाही, दाखवतो नंतर.
फडफडला पाहिजे, राहिला पाहिजे वरून असा हालत राहिला पाहिजे.
पाण्याचा आवाज कसा येतो?
मोठा झेंडा तेवढा ते किल्ला रायगड. बारा वाजले तरी क्लिअर नाही झाला अजून.
ते झाड ऋषी आला तर इथं भात टाकतो.
तर ते बोल आता.
ह्या ही गवल्याची विहीर आहे आणि ह्या गवल्याच्या विहिरीमध्ये दोघं नवरा बायकोला टाकलेले तेव्हा ब्राह्मण, तेव्हा त्यांचं नाव गवल्याची विहीर ठेवली.
हा हम्म हा मग का ते
ते पहिल्या बाप राजाच्या राजात तेव्हा चालू
का पण असं लग्न केलं म्हणून मग
<laughs> लग्न केलं ना पाणी लागत नव्हतं म्हणून.
पाणी लागत नाही. मंदिराचं दार. तर आता आतमध्ये जाऊ.
ते नंतर करू असतं ना. त्यांना म्हणजे चढून नंतर साडी कशी चढणार असं तिकडे ते घे.
तांदूळ इथे काही काचेला घातले ना.
हे घे, तांदूळ घेतो. ते भर आहे, ठेवले फुल ठेवले.
फुलं आहेत काय बघा. हम्म,
बघ आपली लग्नात केली ती बालकाची बघ. हां.
फोटो मारू.
हळद कुंकू दे अक्का जरी लावलं ना बरं.
हाय हाय.
अशी ठेव ना अशी ठेव चल. हा आपल्या अशी सर्व गेली तिकडे.
कॅमेरामॅन.
हे आई वरदानी माते, बघ हिरा हिरामन जयराम सरकले यांचा ज्येष्ठ पुत्र भावेश हिरामन सरकले याचा शुभविवाह शुभविवाह बावीस डिसेंबर रोजी आई योजला आहे. त्यानिमित्ताने ही पत्रिका तुमच्या चरणाशी ठेवायला आलेलो आहे. ते माऊली आई तू पावन करून घे आणि काय आडापिडा येतील तुझ्या त्या पायाखाली घेऊन हे जे शुभ कार्य आम्ही हाती धरले तुमच्या कृपा आशीर्वादाने सर्व कार्य पार पाडो आणि कुठलंही विघ्न येऊन देऊ नको. सर्व तुझ्या पायाखाली घे आणि या बालकांना आशीर्वाद देऊन या जोड्यांना व्यवस्थित त्यांचा सुखार संसाराचा उदय कुठल्या गोष्टीला आई कमी पडून देऊ नको. काय आडापिडा येतील त्या आई तुझ्या पायाखाली घेऊन हा जो मार्ग हाती धरला आहे तो शुभ कार्य तुझ्या तुझ्या आशीर्वादाने पार पडो. ही तुझ्या चरणी आज वारी आहे माऊली. त्या निमित्ताने आज आमची योगायोग झालेली की तुझ्याच या गादीमध्ये ते स्थानकार नाही पण या भूमीवरती तरी आम्ही आज आलोय. त्या निमित्तानं आपल्या तुला श्रीफळ देतोय ते आपल्या ह्या बालकाचं आपले शुभफळ आपलं आणि पत्रिका ते आपलं तू मान्य करून घे.
पत्रिका
जय वरदानी माते.
चांगलं.
जय.
नाही तू पाया पडून. टाके बिचारांना कोण देते रे?
खंडोबा खंडोबा
नाही ना, कोण देते त्यांना खायला?
वाघच वाटतंय वा.
हम्म खंडोबा आज रविवार आहे, वारीच्या दिवशी आलाय.
हम्म, हम्म.
हे बघा, हे इकडे बघा.
हम्म.
हा.
हा खाऊ दे, खाऊ दे.
मान्य केलं मान्य.
वाघासारखं पाठवले तर कुत्र्याच्या रूपात पाठवलं पण.
काल
काल भैरी काल भैरी
अगरबत्ती इथं कुठे आणलं?
काल भैरी ना.
काल भैरी ती आलू आहे.
खालची वरती.
त्या देवळातच ठेवली.
काय
इथलं दोन काढे हे ह्याच्यावरच आहे ना परत आता ह्याच्यावर इथे वाला कपूर पाहिजे इथलं.
कोणाला? बरं.
घेतलं मी. राहू द्या ते दिवसावर हे तुझ्या खालचं आहे द्यायचं.
ठीक आहे. हालत कुठे गेली?
थांब.
हा एरिया ठेवते तांदूळ तिकडे. घ्या आता इकडे. त्या हळद तुझ्या घ्या आता खाली झाली ना.
ते बघ, हलद लाव पहिले, पत्रिकेवर सोड.
पहिले हळद सोड.
देवीच्या मस्तकाला लाव पहिले. इकडे राजमाकडे बघ. ये.
लागेल बघ. त्या हळद तुझ्या द्यायचं वजनला खाली. आता झालं ना?
ते बघ, ते बघ, हा एक झालं झालं सर्व.
झालं ते एकच वेळा
तर मित्रांनो, दर्शन खूप छान प्रकारे झाले, पत्रिका सुद्धा ठेवली आहे आणि आता सुरुवात करू पत्रिका वाटायला.
अक्का शिला काय बोलते आपल्या.
तर मित्रांनो, का देवाला पत्रिका ठेवून झाली आहे आणि बाकीचं म्हणजे एक आपली वालणकोंडला जाणार आहे उद्या आम्ही, तिकडे सुद्धा पत्रिका ठेवणार आहे. आणि म्हणजे आपली गावदेवी कुलस्वामिनी आणि कालभैरी देवीला पत्रिका ठेवून झाल्या आहेत. आता व्हिडिओला इथेच एंड करतो. भेटू आपण उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, टाटा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. वरदानी माता.
पाणी तिखट आहे ना?
तुम्ही या असं खालून पाण्यातून.
तुम्ही या सारखं तुमच्या खाली.
हा
पाणी मस्त आहे.
मस्त मस्त. हा नका पिऊ, सर, नका पिऊ नका.